आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर विशाल गवळीचा फेसबुक पोस्ट भाजपलाचं कसं मिळालं महेश गायकवाड भाजपनं लावले आरोप गायकवाड यांनी फेटाळले हत्याकांडावर राजकारण तापलं शिवसेनेचे माजी नगरसेवक आणि भाजप आमने सामने कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचार आणि हत्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळीवरून राजकारण तापले या प्रकरणावरून भाजप आणि माजी शिंदे गटाचे माजी शहर प्रमुखांमध्ये आरोप प्रत्यारोपाचा खेळ सुरू झालाय शिवसेनेचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी भाजप नेत्यांवर गंभीर आरोप केले रविवारी महेश गायकवाड यांनी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली की भाजप जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी आणि आमदार सुलभा गायकवाड यांच्यासह अनेक भाजप नेत्यांनी सोशल मीडियावर बनावस्ट पोस्ट टाक बनावट पोस्ट टाकून नराधम विशाल गवळी हा महेश गायकवाड यांचा समर्थक असल्याचा दावा केला होता त्या विरोधात महेश गायकवाड यांनी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार केली असून हा आरोप निराधार असल्याचं सांगून पोलिसांनी याची सखोल चौकशी करावी अशी मागणी केली आहे महेश गायकवाड यांनी हेही आरोप केले की के भाजपच्या पाठिंब्यानं उज्ज्वल निकम यांना या प्रकरणासाठी वकील म्हणून नेमला गेलाय जे पूर्वी भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढले होते त्यांनी स्पष्ट केलंय की के के उज्ज्वल निकम वकील म्हणून त्यांना मान्य नाहीत आणि भाजप या प्रकरणाला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करत आहे काल स्थानिक आमदार आणि इथले जिल्हाध्यक्ष भाजपाचे सगळे पदाधिकारी यांनी काल लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा प्रयत्न केलाय की विशाल गवळी हा माझा समर्थक म्हणून त्यांनी त्या ठिकाणी दाखवले हिरवण्याचा प्रयत्न केलेला आहे तर अतिशय खोटारडपणा आणि याजीववाणी प्रकार आहे हे ते कुठेतरी लोकांच्या डोळ्यावरती धूळ फेकण्याचा प्रयत्न आहे आणि हा विषय जो विशाल गवळीला फाशी किंवा एन्काउंटर देण्याचा विषय हा कुठेतरी डायव्हर्ट करण्याचा हा त्यांचा केविलवाणी प्रयत्न आहे पण असं काही होणार नाही त्याला फाशी किंवा त्याचा एन्काउंटर झाल्याशिवाय ही कल्याणपुरीची जनता गप्प बसणार नाही आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे जसजसे दिवस वाढवतील तसंच उग्र आंदोलन होतील हा कल्याणपूर्व शांत बसणार नाही जोपर्यंत त्याला फाशी शिक्षा होणार नाही त्या ठिकाणी विशाल गवळीचं त्यांनी पेज दाखवलेला आहे तो पेज आजपर्यंत कोणालाच त्याचा सर्च केल्यानंतर मिळाला नाही फक्त भाजपालाच कसं मिळालं म्हणजे भाजपा ह्या प्रकरणामध्ये पेज बनवण्यापासूनपर्यंत माहीर आहे हे याच्यामध्ये निष्पन्न होतं माझं असं म्हणणं की तुम्ही ठोस पुरावा दाखवा जे त्याच्यामध्ये तथ्य असेल खोटे नाट्य आरोप करून तुम्ही त्या परिवारासोबत जुडलेले लोक आहात हे ना नाकारता येणार नाही कारण गेल्या पाच गुन्ह्यांमध्ये त्याला सर्रासपणे आम माझी आमदार गणपत गायकवाडांनी वाचवण्याचा प्रयत्न केला हे तिथल्या स्थानिक लोकांना माहिती आहे आणि स्थानिक पत्रकारांना माहिती आहे तुमचं पाप लपवता येणार नाही आहे आणि मला असं वाटतं की ते वाल्मिक कराडची जशी संपत्ती जप्ती केली तशी माझ्यावरती जेव्हा गोळीबार झाला त्याच्यानंतर त्यांचा गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड हा सर्रास फरार आहे त्याची कोणत्याही प्रकारची स संपत्ती जप्ती केली नाही कोणाच्या जीवावरती फरार देते हे हा सगळे आरोपी अजूनपर्यंत आठ महिन्याने आरोपी तुम्हाला भेटत नाही म्हणजे हे आरोपी म्हणजे भाजपा त्यांना आश्रय देते ह्याच्यामध्ये दे हे सिद्ध झालेलं आहे या ठिकाणी मला असं वाटतं की काही मी आपल्या माध्यमातून बघितलं की उज्ज्वल निकम यांना काहीतरी वकील म्हणून त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत आमचा त्यासाठी विरोध असणार आहे कारण की उज्ज्वल निकम हे भाजपाच्या तिकिटावरती उमेदवार म्हणून लढलेले आहेत त्यामुळे हा भा आमचा आरोप आहे हा भाजपाशी ह्या आरोपीशी कनेक्शन आहे त्यामुळे भाजपाचा कोण कोणत्याही जोडलेला वकील या ठिकाणी आम्ही ॲक्सेप्ट करणार नाही मध्ये काय नेमकं निवेदन दिले पोलिस स्टेशनमध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे की माझ्या बाबतीत खोटा फोटो दाखवण्यात दा आलेला आहे विशाल गवळीचा खोटा अकाउंट बनवलेला आहे त्यामुळे ह्याची सखोल चौकशी व्हावी की अकाउंट कोणी बनवलेलं आहे त्यांना अटक झाली पाहिजे आणि ज्यांनी माझ्या नाव माझ्या नावाचा वापर केला आहे त्यांना सुद्धा त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची पोलिस मागणी आहे आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर